काही दिवसांपूर्वी छत्रपती शाहू महाराज चौक ते पुजारी चौक या मार्गावर कचऱ्याचे ढिगारे व घाणीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत होते. सेवक लाईव्ह न्यूजने याची दखल घेत विशेष बातमी प्रसिद्ध केली होती. स्वच्छता पंधरवडा सुरू असतानाही या भागाकडे महापालिकेचे व स्थानिक लोकप्रतिनिधींचे सातत्याने दुर्लक्ष होत होते. सर्वसामान्य नागरिकांची हीच खंत होती की परिसरात इतका कचरा व दुर्गंधी असतानाही एकही नगरसेवक जागरूक झाला नाही. नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्षच करण्यात आले. परंतु सेवक लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून आवाज बुलंद झाल्यानंतर अखेर महापालिकेच्या आरोग्य विभागाने तातडीने कार्यवाही केली. रस्त्यावर साचलेला घाणीचा ढिगारा पूर्णपणे काढून परिसर स्वच्छ करण्यात आला. आज परिसरात स्वच्छतेचा श्वास नागरिकांना मिळाला आहे. स्थानिकांनी याबाबत महानगरपालिका सफाई कर्मचारी व प्रभाग 7चे मुकादम यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. नागरिकांचे मत असे की नेते व नगरसेवकांनी कुठलीही दखल घेतली नाही, मात्र महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी जबाबदारीने काम करून आम्हाला दिलासा दिला. त्यामुळे खरे हिरो हे सफाई कर्मचारीच आहेत. ही घटना दाखवते की सामान्य नागरिकांच्या आरोग्यासाठी व सोयीसाठी जे खऱ्या अर्थाने राबत आहेत ते म्हणजे आपल्या सफाई कामगारांचा लढा. Sevakvani Live साठी मराठी मिरज प्रतिनिधी अरुण बाळासाहेब पाटील.
पुजारी चौक येथील वर्षानुवर्ष कचरा उचल होत नव्हतं. सेवक पत्रकारांना बातमी दिल्यावर कचरा थोडंफार उचलल्यात. याच्यापुढे बी व्यवस्थित उचलायला पाहिजे रोजच्या रोज. अजून जरा घाण आहेच, ते परत कचरा सगळा उचलून घ्यावे. तर आम्ही आता ही सेवकना बातमी दिल्याबद्दल आम्ही समाधान आहे.
Sevakvani news.
सेवकांनी न्यूज बातमी दिल्याबद्दल आम्ही समाधान आहे. याच्यापुढे बी कचरा रोजच्या रोज कचरा उचलावे.
चांगलं व्यवस्थित करावे.
बोला.
यापुढे चांगला आहे असं 15 दिवसात किंवा रोजच्या रोज आपला कचरा साफ करण्यात यावे असं पुजारी चौकामधले दुकानदार किंवा इतर समाजात करत आहे. मशिदीसमोर जे कचरा उभारलेला आहे ते काढल्याबद्दल धन्यवाद. जे जनसेवक न्यूजच्याबद्दल आम्हाला जे सहयोग मिळालं आहे त्याबद्दल आम्ही धन्यवाद.